सुटला अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रणजित बनसोडे बांबोडकर यांच्या ठिकाणी आगमन झाला आपलंही रणजित भाऊ मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे गाड्या सुटल्या लढत चालाय सहा पळतो लक्ष द्या सहा सुटला या मैदानातला ये अलीकड्या बाहेर आला दोघा लक्ष द्या असे गाडी पळते बकासूरची गाडी छोट्या ड्रायव्हर कोराळी का घट क्रमांक सहाचा निकाल घट क्रमांक सहाचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धरेल गाडी प्रसन्न शिवाजी गणपत मांडरे अभयपुरेकरांचा रामा एकाहत्तर एकाहत्तर ही गाडी विचारवी त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या छोट्या कोरडेकरांचं हार्दिक अभिनंदन गाडी सेमी साठी पात्र सुंदर असे गाडी पाले डावीला या ठिकाणी उरळीकरांचा आदत किंग व्हाइट गोल्ड मल्हार पाला అని ఉజవిలా బ బక్కా పడా